इगतपुरी तालुक्यातील खंबाळे येथील महिलांना D R D A अंतर्गत जैविक शेती विषयक उत्कृष्ट मार्गदर्शन करण्यात आले. महिलांना ग्रामीण भागात समूहाच्या माध्यमातून सक्षम करण्याचं धोरण शासनाचं असल्याने सातत्याने विविध उपक्रम राबवण्यात येत असतानाच महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान पंचायत समिती इगतपुरी व शील बायोटेक नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने शेतीविषयक माहिती देण्यात आली. रासायनिक शेती केल्याने पिकावर अनेक रोगराई पसरत असते. यामध्ये सेंद्रिय शेती, कंपोस्ट खत, जीवामृत, पारंपरिक शेती तसेच नैसर्गिक संसाधनांचा वापर करून जैविक शेती करण्यावर भर देण्यात यावी. यावेळी शील बायोटेक प्रोजेक्टचे मॅनेजर प्रिया हर्ष खरे, पंचायत समितीचे रणजित धाडसी, शील बायोटेकचे समन्वयक यांनी शेतीविषयक उत्कृष्ट मार्गदर्शन केलं. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी संभाजी मार्कंडे, गटसमन्वयक मधुरा चौधरी, कृषी सखी उषाबाई रोकडे, योगिता लहामंगे, उद्योग सखी रुपाली चौधरी यांच्यासह सर्व समूहाच्या अध्यक्ष, सचिव, ग्राम संघाच्या महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. Star twenty four fast न्यूजसाठी इगतपुरी प्रतिनिधी विशाल रोकडे.